नाशकात भुजबळांना उमेदवारी दिल्यास सकल मराठा समाजाचा त्याला विरोध असेल असं मराठा समाजाने पत्रकार परिषद घेत जाहीर केलंय. तसंच भुजबळांना उमेदवारी दिली तर महायुतीला अठ्ठेचाळीस मतदारसंघात त्याचे परिणाम भोगावे लागतील असंही त्यांनी म्हटलंय. तसंच भुजबळांविरोधात उमेदवार देण्याचा इशाराही सकल मराठा समाजाने दिलाय.
ती एखादा राजकीय नेता जेव्हा एखाद्या समाजावर अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी करतो, त्या समाजाला त्याच्या हक्कापासून वंचित ठेवण्याचं काम करतात, अशा व्यक्तीला नाशिक जिल्ह्यातून विरोध असताना त्या उमेदवारासाठी म्हणजे छगन भुजबळांसाठी महायुती का पायघड्या घालते आहे? तुम्हाला जर मराठा समाजाविषयी कळवळा असेल तर तुम्ही भुजबळांना उमेदवारी देऊ नका, अन्यथा महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांना याचे परिणाम भोगावे लागतील.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.